काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हाया नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. या श्रीहरीच्या नामस्मरणास काळाचे, वेळेचे, स्थळाचे असे कोणतेच विशेष बंधन नाही. त्याच्या उच्चारण्याने जीवाच्या मातृ आणि पितृ ह्या दोन्ही कुळांचाही उद्धार होतो. राम, कृष्ण, हरी हे नाम सर्व प्रकारचे दोष दूर करते. ते जड जीवाचा उद्धार करून त्यास ह्या भवसागरातून तारून नेते. ज्या ईश्वर भक्ताच्या वाचेला सतत नामस्मरणाची गोडी लागलेली आहे, अशा भाग्यवंत जीवास उपमाच नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की या प्रकाराने ज्याने ही हरिपाठाची वाट धरली आहे, जो नामरंगी रंगला आहे, त्याचा शेवट तर गोड होतोच, त्याचबरोबर त्याच्या पूर्वजांना देखील वैकुंठाची प्राप्ती होते.